सुटला सुटला चोराडकरांच्या मैदानातला आदतच्या मैदानातला सेमी दोन सुटला आणि दोन मध्ये आठ गाड्या आणि आठ गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे. कोण होतोय दुसरा गोलाला आजचा मानकरी? अतिशय सुंदर अशी लढत आहे, परंतु शेवटच्या क्षणाला तिसऱ्या रानात डबल टाप टाकला आणि सुंदर अशी गाडी फायनल साठी पात्र.
हो हो.
सेमी फायनल दोनचा निकाल, सेमी फायनल दोनचा निकाल. आता आज क्रमांक चार वर धावलेली गाडी शिवशोभा प्रसन्न कुमारी आराध्या आद्या किशोर बागडे हुमगाव कर्जत यांचा किसन केसरी बिसलेरी या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती उभा राहिलेला गोळी ड्रायव्हर मुळशीवाल्याचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. बिसलरीवर कोण पळा त्याचं नाव सांगून जा. लारा आणि शंभूची गाडी सुंदर अशी फायनलसाठी पात्र ठरली, त्याबद्दल तात्यासाहेब कचरे कचरेवाडीकर यांच्याकडून.